सोलापुरातील भक्तांनी याची देही याची डोळा रिंगण सोहळा पाहिला.
माघवारीनिमित्त सोलापूर शहर व जिल्ह्यातील जाणाऱ्या सर्व दिंडींच्या माध्यमातून अखिल भाविक वारकरी मंडळ यांनी प्रस्थान व रिंगण सोहळा सुरू केला आहे. चला पंढरीसी जाऊ, रखुमा देवीवर पाहू या न्यायानं वारकरी पंढरपूरला पायी चालत जात आहेत. माघ शुद्ध षष्ठी अर्थात दिनांक 3 फेब्रुवारी रोजी श्री मार्कंडेय मंदिर पंचकट्टा सोलापूर इथून संत ज्ञानेश्वर महाराज व संत तुकाराम महाराज पालखी पूजन नागनाथ शिंदे, महेश जाधव, मल्लीनाथ गट्टे यांच्या हस्ते करण्यात आलं. वारकरी प्रथेप्रमाणे नित्यनियमानं अभंग व भजन करत हा पालखी सोहळा नार्थकोट प्रशाला मैदान इथं पोहोचला. यावेळी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यानंतर महिला व पुरुष वारकऱ्यांनी फुगडी खेळ केले. गोल रिंगण लावून घेतलं. तुळशी वृंदावनधारी महिला व मृदुंगांचं रिंगण झाल्यानंतर विणेकरांनी रिंगण केलं. शेवटी अश्वरिंगण करण्यासाठी कर्नाटक अंकली येथून आषाढी वारीतील माऊलींचे अश्व आले होते. अश्वरिंगण सुरू झालं आणि भाविकांमध्ये चैतन्य संचारलं. सर्व वातावरण हे पंढरीमय झालं होतं.
अखिल भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून माघवारी पालखी सोहळा 2025 यातील भव्य गोल रिंगण आत्ताच संपन्न झालेलं आहे. आषाढी वारीतील माऊलींचे अश्व आपल्याला इथं उपलब्ध झाले होते. त्यांच्या माध्यमातून गोल रिंगण साजरं केलेले संत ज्ञानेश्वर महाराज पालखी व जगद्गुरू तुकाराम महाराज पालखी यांचं पूजन करून हा सोहळा संपन्न झालेला आहे.
हा सोहळा महादेव मंदिर साठेचाळ सोलापूर इथं पोहोचला. त्यानंतर आनंद चंदनशिवे, विजय चोरमुले यांच्या हस्ते आरती करून समारोप करण्यात आला. यामध्ये शहरातील 38 व परिसरातील 25 दिंड्या सहभागी झाल्या होत्या. हा सोहळा पाहण्याकरता शहरातील व परिसरातील हजारो महिला, पुरुष, भाविक उपस्थित होते. तसंच सुधाकर इंगळे महाराज यांच्या मार्गदर्शनानं हा सोहळा संपन्न झाला असून या कार्यक्रमाकरता ज्योतिराम चांगभले, बळीराम जांभळे, किसन कापसे, मोहन शेळके, बंडूपंत कुलकर्णी, संजय पवार, सचिन गायकवाड आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.